सुखामध्ये साथ सगळेच देते नो. तुमची परिस्थिती पाहून, तुमची आर्थिक परिस्थिती पाहून तुम्हाला कोण चिटकतंय तेही पहा, आणि तुमची आर्थिक परिस्थिती ढासळल्याच्या नंतर कसे पाखरासारखे उडून जातील तेही पहा. म्हणून तुमची परिस्थिती पाहून तुमच्या जवळ कोण येतंय लक्षात ठेवा, आणि तुमची परिस्थिती पाहून दूर कोण जातंय हेही लक्षात ठेवा. म्हणून माझं मत आहे गड्यांनो, पोरांनो पैसे कमवा. शाईनाथ नगरच्या पोरांना माझी विनंती, खपाखप पैसे कमवा. हम्म. पैशाशिवाय किंमत नाही माणसाला. मी आज मोटरसायकलवर आलो असतो तर हम्म. वस्तुस्थिती ही भोगले रे, मी भोगले. सगळी दुनिया पैशाच्या मागे आहे. तुमच्याकडे पैसा असेल ना, चार लोक तुमच्या मागं पळतील, आणि तुमचे पैसे संपू द्या, मदत मागा, सगळे दारं बंद होतील. पाहुणे रावळे सुद्धा पाहुणे रावळे सुद्धा दारं बंद करतील, पैसे कोणी देणार नाही. बघा उसने पैसे मागून. आता सकाळी घरी जा आणि चार पाहुण्यांना फोन करायचा, पन्नास हजार आहेत का? ते नाटकं सांगत आहे, असंच झालं, तसंच झालं, तसंच झालं, चकीचं दुखलं, पक्याचं दुखलं. पैसे खिशात आहेत त्याच्या, घरात आहेत त्याच्या, तुमची ऐपत बघून देत नाहीत ते. राजांनो पैसे कमवा. साधं मी आज वकील साहेबासोबत त्या ह्याला गेलतो शनी शिंगणापूरला, तिथं व्ही आय पी पास होता. म्हणलं हे व्ही आय पी काय आता आहे सगळीकडंच. ते म्हणले पाचशे रुपयात लगेच दर्शन. त्या बाका शनीसुद्धा पाचशे रुपयात भेटतो, तिथं जायला पाचशे रुपये लागते. आणि बरेच लोक समोर होते. मी गेलो आता वशिला, ज्याचं ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला. माझे होतात सगळीकडं, कुठे दे देवस्थानला गेले की माझे दर्शन होतात. तुम्हाला कुठं करायचं असतं तुम्हाला फोन लावा. पण बऱ्याच लोकांच्या रांगा होत्या अशा समोर. मी म्हणून एवढे लोक, हा ते काय ज्याचे पैसे ते जाते म्हणले, पटकन जाते. मी पंढरपूरला गेलो, तिथेही हा प्रकार बघायला भेटला. पैशावाल्याला पैसे दर्शन आणि गरीबाला दर्शन नाही. अरे अरे गरीबाचं पांडुरंग सुद्धा नाही रे, गरीबाचा देवही नाही. म्हणून गड्या पैसे कमवा.
सब पैसे के भागे, भाई, सब पैसे के भाई भाई,
माणूस आहे ना, सगळ्या प्राण्यांपेक्षा घाणेरडा प्राणी माणूस आहे सगळ्यात. त्यानं पावडर लावलं तर चांगलं दिसतंय. कुत्र्याला पावडर लावायची गरज नाही, धुतलं की फ्रेश होतंय. म्हशीला पावडर लावायची गरज नाही, धुतलं की फ्रेश. गाढवसुद्धा फ्रेश धुतलं की. माणसाला चांगले कपडे घालावे लागतात, चांगले दागिने घालावे लागतात, हं फेस वॉश, शॅम्पू, इतकं साहित्य कुठल्याच प्राण्याला लागत नाही चांगलं दिसण्यासाठी. फेस वॉश, हँड वॉश, अजून काय काय वाश आहे काय माहित बा.
अंगाची साबण, कपड्याची साबण, हं? केसाला शॅम्पू, डोक्याला डाय केलेली, कपाळाला गंध, लिपस्टिक, खाली फॅरेन लावली, वरून पावडरचा थर, तर चांगलं दिसतंय शरीर. दोन दिवस नाही आंघोळ करू द्या, वास येतो. दोन दिवस नका ब्रश करू, वास येतो तोंडाचा. दोन दिवस ब्रश नका करू. म्हैस कवाच ब्रश करीत नाही. हा, गाय कधी बैल बैल कधी ब्रश करत नाही, फॅरेन लावली लावित नाही, पॉन्ड्स लावित नाही, हँड वॉश नाही, फेस वॉश नाही, तरी फ्रेश आहे ते. त्याच्या गोट्यामध्ये रूम फ्रेशनर नाही, बाथरूमला जाऊन येतं तसंच बसतंय बैल. किती स्वच्छ राहावं लागते नाही का माणसाला. आणि त्याला तसं राहायचं म्हटल्यानंतर पैशाशिवाय पर्याय नाही. मी आलो का मुद्द्याकडं, परत या मुद्द्याकडं. त्याला तसं राहायचं म्हटलं ना तर पैशाशिवाय परत पर्याय नाही, पैशाशिवाय जगू शकत नाही माणूस. म्हणून पैसे कमवा गाड्यानो.